मित्रमैत्रिणींनो, आज फादर डे आहे. त्यानिमित्ताने काही सुविचार व माहिती सांगते. आई वडील असतात तेव्हा आपण बिनधास्त जीवन जगतो. आपल्याला घरचा मार्गदर्शक असतो, तोही सत्य खरा असा मार्गदर्शक. त्यांचा सल्ला हा नेहमीच तुमच्या फायद्याचा असतो. पण इतर कुणाचेही सल्ले ते आधी त्यांचा स्वार्थ बघतात आणि मग सल्ले देतात. आणि ते आई वडील नसले तर जीवनामध्ये एक प्रचंड पोकळी निर्माण होते आणि ती कुणीही आणि कधीही भरू शकत नाही. काय म्हणतील याचा विचार करत बसाल तर आईवडिलांची स्वप्न तुम्ही कधीच पूर्ण करू शकणार नाही. स्वतःची ओळख बनण्यासाठी कष्ट करावे, पण आईवडिलांनी केलेले कष्ट विसरू नये. परीक्षेत कमी गुण मिळाले की माझे आईबाबा म्हणतात, कमी गुण मिळाले पण तू जे शिकलास ते विसरू नकोस. आयुष्यात काही होऊ दे, पण आपल्या आईवडिलांना कधीच आपल्यापासून लांब करू नका, कारण त्यांनी तुमच्यासाठी जेवढं केलं तेवढं कुणीच करू शकत नाही. जिद्द म्हणजे काय ही आई असते. मनातला विश्वास म्हणजे बाबा असतात. आईविना हे जग अधुरे असते आणि बाबा हे सारे विश्व असतं. मनातली जाणणारी आई आणि भविष्य ओळखणारा बाप हेच या जगातील एकमेव ज्योतिषी आहेत. आयुष्यामध्ये हजारो लोक भेटतील, पण हजारो चुका माफ करणारे आई वडील फक्त एकदाच भेटतात. आई शिक्षित असो किंवा अशिक्षित असो, जेव्हा तुम्ही जीवनात अपयशी होतात तेव्हा तिच्यासारखा मार्गदर्शक या पृथ्वीवर दुसरा शोधूनही सापडणार नाही. या आता झालं आहे, बंद कर. एखादी गोष्ट हरवण्यापेक्षा गमावण्याची भीती जास्त असते, कारण हरवलेलं एक वेळ शोधता तरी येतो, पण गमावलेलं पुन्हा कधीच सापडत नसतं. आई वडील तसंच असतात, गमावले की पुन्हा ते मिळत नाही. पाण्यापेक्षा तहान किती आहे याला जास्त किंमत असते. मृत्यूपेक्षा श्वासाला जास्त किंमत असते. या जगात नाते तर सगळेच जोडतात, पण आईवडिलांचे नाते मुलाशी आयुष्यभर जोडलेले असतात. एकदा फुललेले फूल पुन्हा फुलत नाही. एकदा मिळालेला जन्म पुन्हा मिळत नाही. हजारो माणसं मिळतील आयुष्यात, आपल्या हजारो चुकांना क्षमा करणारे आईवडील पुन्हा मिळत नाही.
मुलगा जास्त पैसे कमवायला लागला की पैशापुढे आपल्या आईवडिलांना विसरलेला असतो. घर किती मोठं आहे यापेक्षा याला महत्त्व नसून घरातील किती सुख आहे हे महत्त्वाचं आहे. आयुष्य सुंदर आहे, आनंदात जगा. आता दुसरं काही.
हे माझ्या आईचे विचार होते आणि आईकडनं आपण हे ऐकले. तुम्हाला जर आवडले असतील तर माझ्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि सुंदर विचार होते आणि छान असे तुम्हाला आवडलं असेल तर लाईक जरूर करा, कमेंट्स करा कसे वाटले.